नाथ करते का नाथ? वार शनिवार, दिनांक सव्वीस, सकाळ आपण आज एकशे वीस लिटर दणका घेतला. दाखव आपला एकशे वीस लिटर दणका कसा आहे. हा, याला म्हणायचं दणका खास. कसा एकशे वीसचा दणका? प्युअर दूध बघायचं तर फक्त तुळजाला यावं लागतंय. कसा दणका? हा.
खोट खोट बोलायचं नाही, कॉपी कॉपी करायची नाही. म्हणून तर म्हणतोय मी, पडायल्यात पावसाच्या सरी, नका बसू घरी.
यावं लागतं तुळजाईला चहा प्यायला. स्पेशल मनमडून आपल्या हॉटेलला चहा घ्यायला. पाऊस चालू आहे, पावसामध्ये विचारा भैयाला कसा चहा लागला आपला.
चहा म्हणजे नंबर एक क्वालिटी, ओनली वन. इथं तुळजाईवरच चहा भेटणार. असा चहा कुठेही तुम्हाला भेटणार. नंबर एक क्वालिटीचा चहा आहे.
हे सर आले ते सायदापूरून. आता चहाची क्वालिटी सरांना.
एक नंबर क्वालिटी आहे चहाची. आम्ही जवळपास चाळीस किलोमीटर इथपर्यंत आलो आम्ही चहा घ्यायला.
स्पेशल चहा घ्यायला आले आपल्या हॉटेलला पावसामध्ये बी.
पेडगावला घेतला नाही, तिथून इथं आलो चहा घ्यायला.
हे बघा, हे आले ते वडगाव स्पेशल चहा पिण्यासाठी पावसामध्ये. विचारा कसा चहा लागला आपला.
एकदम भारी लागला. वड वडगावून आलो बुवा, सुशी वडगाव.
दाखल मी आता पावसात लोक आपल्या हॉटेलला कुठून चहा पिण्यासाठी येतात, मग यावं लागतंय. कुठे यायचं? तुळजाई चहा मादळमोहीकर. दादा, आपला विषय कसा आहे महाराष्ट्रामध्ये टॉपचा, फक्त तुळजाई चहा.